महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
कमी किमतीमध्ये रूम देते सांगून जासई येथील 6 लोकांकडून करोडो रुपये घेऊन जनाबाई चव्हाण कुटुंबासह फरार झाले. याबाबत उरण पोलीस ठाण्यामध्ये भारती म्हात्रे व सुलोचना घरत यांनी तक्रारपत्र दिले होते. याबाबत उरण पोलीस ठाणे यांनी फसवणूक करणारी आरोपी जनाबाई चव्हाण हिला 29 फेब्रुवारी 2024 रोजी अटक करण्यात आली आहे. जनाबाई चव्हाण हिच्या विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये 420 व 407 हा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत API Deore साहेब पोलीस तपास करीत आहे. अशा प्रकारे वास्तू भाड्याने व विक्री करणाऱ्या नॉन रजिस्टर्ड एजंटपासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. NMMT सेवा अचानक बंद केल्याने नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू व पत्रकार विरेश मोडखरकर यांनी ST depot manager यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन विचारणा केली. यावेळी NMMT बस सेवा अचानक बंद झाल्याने होणारी अडचण लक्षात घेत महामंडळाने उरण ते जुईनगर ST बस सेवा सुरू करण्याचा निर्णय घेऊन बस सेवा चालू करण्यात आली आहे. तसेच येत्या सोमवार दिनांक 4 मार्च पासून वशेणी ते जुईनगर ST बस सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी पत्रकार यांना दिली आहे. दिघोडे ग्रामपंचायत हद्दीतील हरिओम इलेक्ट्रिक अँड हार्डवेअर स्टोअरच्या रात्रीच्या अंधारात दुकानाचे बंद कुलूप, शेटर तोडून 30 हजाराची रोकड, लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन पोबारा केल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती 29 फेब्रुवारी 2024 रोजी दिघोडे ग्रामपंचायतीचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांना मिळताच त्यांनी सदर घटनेची माहिती उरण पोलिसांना दिली. उरण पोलिसांनी घटनेचे पंचनामे करून अज्ञात चोराचा शोध सुरू केला आहे. पाडेघर गव्हाणफाटा दरम्यान परिसरात NH 348A जुना NH 4B महामार्गावर प्रचंड प्रमाणात धूळ व माती पडलेली आहे. मातीच्या डंपरमुळे तसेच बाजूच्या क्रशर दगडखाणीमुळे सदर धूळ आणि माती महामार्गावर येत असते. याचा नाहक त्रास नागरिकांना होत आहे. तसेच 24 तास धूळ असल्याने खोकला, घशाचे रोग, श्वसनाचे आजार होत आहेत. याबाबत महामार्गावरील धूळ माती पूर्णपणे साफ करावे तसेच धूळ माती पडणारा रस्ता नियमितपणे पाण्याने धुवून काढावा. तसेच क्रशर दगडखाणीची धूळ महामार्गावर पडू नये म्हणून त्या ठिकाणी पार्टिशन लावण्यात यावेत, अशी मागणी उरण सामाजिक संस्थेने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस महासंचालक, वाहतूक विभाग मुंबई, NHAI यांना निवेदन दिले आहे. तसेच याबाबत उरण सामाजिक संस्थेतर्फे 5 मार्च 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पाडेघर येथे महामार्गावर केलेल्या मागण्यांबाबत निदर्शन करणार आहेत.
लायन्स क्लब द्रोणागिरी आणि उरण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अपोलो हॉस्पिटलचे मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिराचे आयोजन सीमा अनंत घरत यांच्या 30व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तेरापंथी हॉल, उरण बाजारपेठ येथे 23 फेब्रुवारी 2024 रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन मोरा सागरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे साहेब यांनी केले. या शिबिरामध्ये लायन्स क्लब द्रोणागिरीच्या अध्यक्ष सीमा अनंत घरत व उरण पोलीस स्टेशनमधल्या महिला अधिकारी मानसी तांबोळी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित लायन संदीप म्हात्रे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष नरेश राहळकर तसेच उपाध्यक्ष सागर चौकर, स्नेहा नवाळे, सचिव मोनिका चौकर, ओमकार नवाळे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.